आज डॉक्टर राधिकाचं लग्न ठरलं होतं. राधिका आनंदी पण होती आणि दुःखी पण होती, कारण तिचं अरेंज मॅरेज लग्न होणार होतं तिच्या आईबाबांनी पसंत केलेल्या मुलाशी. तसं राधिकाच्या आईबाबांवर पूर्ण विश्वास होता. राधिका एक हॉस्पिटलमध्ये जॉब करत होती. लहानपणापासून खूप हुशार, स्वभावाने खूप बडबड करणारी, पण तेवढं सगळ्यांवर प्रेम करणारी. दिसायला परीसारखी सुंदर, काळेक्षार डोळे, गुलाबी ओठ, केस जास्त लांब नाही पण खूप सिल्की, शरीरबाधा बारीक, 5 फूट 7 इंच अशी आपली राधिका भोसले. कॉलेजमध्ये असताना तिला सगळे ब्युटी विथ ब्रेन म्हणायचे. कॉलेजमध्ये पण मुलं तिच्या पुढे मागे असायची, पण राधिकाला त्याचं काही घेणं देणं नव्हतं, कारण तिचं असं मत होतं, तिचे आईबाबा ज्या मुलासोबत लग्न करतील त्याच मुलावर खूप जीवापाड प्रेम करायचं, असं काही तिने मनाशी ठरवलं होतं. आज ती कामात व्यस्त होती, तोच तिला घरून फोन आला. तिच्या बाबांचा फोन होता. त्यांनी तिला लग्न ठरले हे सांगण्यासाठी फोन केला होता. पण राधिका हॅपी नव्हती, शांतपणे बाबांचं बोलणं ऐकत होती. थोडा वेळ बोलून ती फोन ठेवते आणि विचार करत शांत बसते. तिला विचारात बघून तिची मैत्रीण मिताली तिला विचारते, राधिका काय झालाय का? अशी शांत का बसलीये? मिताली, माझं लग्न ठरलंय. तिचं बोलणं ऐकून मितालीला खूप आनंद होतो. ती आनंदाने राधिकाला कॉंग्रॅच्युलेशन करते. राधिका थोडं हसून thank you म्हणते आणि पुन्हा विचार करते. मिताली तिला विचारते, राधिका काय झालंय, अशी शांत का? तुझं लग्न ठरलंय तर तू किती हॅपी असायला पाहिजे, तर तू अशी तोंड पाडून बसलीये. मग काय करू मी? मिताली, लग्न ठरलंय म्हणून नाचू का मी? राधिका, असं काय बोलते आहे? अगं लग्न ठरलं की मुली किती हॅपी असतात आणि तू अशी. राधिका नाराज होत मितालीला म्हणते, मिताली, माझं लग्न ज्या मुलाशी ठरलं आहे त्याचं आधी एक लग्न झालेलं आहे आणि दिसायला कसं आहे हे पण मला माहिती नाही. मी तर माझ्या आईबाबांवर विश्वास ठेवून लग्नाला तयार झाले आहे, कारण मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. मिताली राधिकाला समजावते आणि तिला घेऊन राऊंड मारायला जाते. राधिकाला मुलाची मावशी 2 दिवसापूर्वी पाहून गेली होती. त्यांना राधिका खूप आवडली होती आणि त्यांनी सगळं काही ठरवलं होतं. मावशींनी राधिकाला अनंतबद्दल सांगितलं की अनंतने त्याच्या आयुष्यात खूप काही सहन केलं आहे. आता अनंतला चांगल्या साथीदाराची आणि मायेची आणि प्रेमाची खूप गरज आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे तुझ्याकडून त्याला सगळं काही मिळेल अशी मी आशा करते. इकडे राधिकाच्या मनात वेगळेच विचार चालू असतात, म्हणजे अनंतचं दुसरं लग्न झालं याबद्दल. तिच्या मनात एक ना एक प्रश्न असतात आणि याचे उत्तर तिला अनंतकडून पाहिजे होतं. तिला अनंतबद्दल अजून एक गोष्ट माहिती होती, ती म्हणजे अनंत डॉक्टर आहे. इकडे अनंतच्या घरी मावशीचं बोलणं ऐकून अनंतला खूप राग आला होता आणि तो मावशीवर जोरात ओरडत होता, मावशी तू मला न विचारता सगळं कसं ठरवलंस गं? तुला मी आधीच सांगितलं होतं मला लग्न करायचं नाही, मग तू असं का केलंस मावशी? मावशी काहीच बोलत नाही. आता बोलशील का मावशी, तू असं का केलंस? रमा मावशी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत अनंतला म्हणतात, अनंत मी जे केलं ते अगदी बरोबर केलंय आणि हे सगळं बोलायच्या आधी तू त्या मुलीला भेट, तिच्याशी बोल, तिला जाणून घ्यायचा प्रयत्न कर, तुला पण आवडेल ती. अगं मावशी, तुला सगळं माहिती असून तू माझं लग्न का ठरवलंस गं?
अनंत, मला तुझी काळजी वाटते रे. तू असं किती दिवस एकट्याचं आयुष्य जगणार आहेस? नको नको म्हटलं तरी आपल्या आयुष्यात आपली साथ द्यायला कुणीतरी पाहिजे असतं. एक साथीदार असला की सुखाचा संसार पण होतो. अगं मावशी, पण मला नकोय माझ्या आयुष्यात कुणी साथीदार. मी एकटाच बरा आहे मावशी. मावशी, मी हात जोडून तुला विनंती करतो, प्लीज हे लग्न कॅन्सल कर ना मावशी. अनंत, मला तुझी अवस्था कळते रे. तुला असं एकट्याला बघवत नाही रे. अनंत, आणि हे लग्न होणार हे तर फिक्स आहे. मावशी, काय हे, मला जाळ्यात अडकवते आहेस तू. अनंत, तुला लग्न करावे लागेल. तू असे नाही केलेस तर मी इथे राहणार नाही. हे घर सोडून कुठेही निघून जाईल, नाहीतर माझ्या गुरूंच्या मठामध्ये जाईल. मला तुझी काळजी वाटते म्हणून मी तुझ्यासोबत इथे आहे. मी तुझा विचार करते आणि तू तुझ्या मावशीचा अजिबात विचार करत नाहीस. अगं मावशी, असं काही नाहीये. तू काय बोलतेय? मठामध्ये जाईल मावशी. आता तरी तू असं नको ना बोलूस. अनंत, मग ऐक ना मावशींचं प्लीज. लग्नाला नको ना नकार देऊस. अनंत मावशीकडे रागाने पाहतो आणि मावशीला म्हणतो, मी लग्न करणार नाही, आणि तो निघून जातो. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत मावशी म्हणतात, मी पण बघते कसे लग्न करत नाही ते. तुझे लग्न करेल तेव्हाच राहील ही रमा. अनंत आणि राधिकाचं लग्न ठरवून 10 दिवस झाले होते, पण ते दोघे एकमेकांशी बोलले नव्हते. राधिकाकडे अनंतचे काही फोटो होते. ती एक एक करून त्याचे फोटो पाहत होती. अनंत दिसायला एकदम हँडसम, उंचपुरा, गोरा पान. राधिकाला पण आवडला होता अनंत. इकडे मावशी अनंतचं मन बदलेल म्हणून तिचं सामान पॅक करत होती. राधिका एका पेशंटला चेक करत होती. तोच तिला सिनियर डॉक्टरांनी बोलावले. राधिका त्यांच्याजवळ जाऊन उभी राहिली. राधिका, आज आपल्या हॉस्पिटलमध्ये एक डॉक्टर येणार आहे. ते 3 नंबर रूममध्ये जे काका आहेत ना त्यांच्यासाठी. कारण जे डॉक्टर येणार आहेत ते खूप हुशार आणि एक्सपर्ट आहे. राधिका पण त्या डॉक्टरबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न करत होती. सर, ते डॉक्टर तुमचे सिनियर आहेत का? नाही राधिका, खरं तर ते माझे ज्युनियर आहेत. खूप हुशार आहेत ते. त्यांनी आतापर्यंत केलेले ऑपरेशनमध्ये कुणालाच काही प्रॉब्लेम आला नाही, म्हणून मी त्यांना इकडे बोलावून घेतले आहे आणि त्या पेशंटबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन तू त्यांना द्यायची आहे. राधिका पण हसून, हो नक्की सर. थोड्या वेळाने अनंतची एंट्री हॉस्पिटलमध्ये होते. डॅशिंग पर्सनॅलिटी होती त्याची. तो चालत आत येत होता आणि बसलेले सगळे त्याला पाहत होते. तो रिसेप्शनिस्टजवळ येतो. येस सर, बोला, कोण पाहिजे? हॅलो, मी डॉक्टर अनंत जगताप. रिसेप्शनिस्ट अनंतला पाहण्यात गुंग होती. तोच अनंत तिला पुन्हा आवाज देतो. तशी ती भानावर येते. ती डॉक्टर स्वातींना आवाज देते. Hello doctor Anant. Hello doctor Swati. Anant स्वातीला पेशंटबद्दल विचारतो. तोच स्वाती म्हणते, त्या केसचे सगळे डिटेल्स तुम्हाला डॉक्टर राधिका देतील, आणि ती राधिकाला आवाज देते. तशी राधिका येत असते. अनंतचं लक्ष राधिकाकडे जातं आणि तो एकटक तिच्याकडे पाहत असतो. आज राधिकाने अनारकली ड्रेस घातला होता. केसांना क्लिप लावून मोकळे सोडले होते. अगदी परीसारखी दिसत होती ती नाजूक.
राधिकाचं अनंतकडे लक्ष नव्हतं. ती तर डॉक्टर स्वातीकडे पाहत होती आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. Yes ma'am. अगं राधिका, त्या आजोबांची केस तू हँडल करत आहेस ना, त्याचे सगळे डिटेल्स पाहिजे होते. राधिका तिच्या हातातील फाईल स्वातींना देत म्हणाली, यात सगळे डिटेल्स आहेत. अगं मला नाही, या डॉक्टरांना हवे आहेत. तशी राधिका त्या डॉक्टरकडे पाहते आणि पाहतच राहते, कारण समोर अनंत होता. तिचं लग्न त्याच्यासोबत फिक्स झालं होतं तो. अनंत तिच्या हातातून फाईल घेतो तरी राधिकाला समजत नाही एवढी भान हरपून ती त्याला पाहत होती. अनंतच्या लक्षात येतं ती त्यालाच पाहत आहे. तो तिला आवाज देत म्हणतो, तुमचं मला बघून झालं असेल तर या केसबद्दल सगळे डिटेल्स सांगाल का? राधिका भानावर येते. तिच्या डोक्यात टपली मारते. हो सांगते. आणि राधिका त्याला आजोबांबद्दल सगळं काही सांगते. तिचं गोड बोलणं ऐकून नकळत अनंतच्या चेहऱ्यावर स्माईल येते. काही वेळाने ऑपरेशनची तयारी होते. अनंतचं ऑपरेशन सक्सेसफुल होतं. तो पेशंटबद्दल सांगतो, काय काय काळजी घ्यायची ते, आणि बाहेर येतो. तोच त्याला फोन येतो. तो फोन उचलतो आणि बोलणं ऐकून त्याला टेन्शन येतं. राधिका लांबून त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावरील टेन्शन राधिकाला दिसतं, पण ती शांत उभी राहून त्याच्याकडे पाहत असते. बोलणं झाल्यानंतर तो फोन ठेवतो आणि राधिकाला आवाज देतो, डॉक्टर राधिका. अनंतच्या तोंडून राधिका नाव ऐकून तिला खूप आनंद झाला. राधिका त्याच्याजवळ जाते. हां सर, मला दुसरी एक इमर्जन्सी केस आहे, तर मला आता तिकडे जावं लागेल. तुम्ही या पेशंटचे डिटेल्स एक एक तासाला मला मेसेज किंवा फोन करून कळवा. हो सर, मी कळवते तुम्हाला. सर, आजोबांची तब्येत ठीक आहे ना? तो तिच्याकडे बघून, डोंट वरी, त्यांची तब्येत ठीक आहे, काळजी करण्याचं काहीही कारण नाही, एवढं बोलून तो निघून जातो. राधिका पण आजोबांची काळजी घेत होती, पण मध्येच आजोबांना त्रास व्हायला लागला. राधिकाने चेक केलं आणि सिनियर डॉक्टरकडून अनंतचा नंबर घेऊन त्याला कॉल केला. नंबर ओळखीचा नसल्यामुळे अनंत फोन उचलत नव्हता. राधिकाने त्याला 4 ते 5 वेळा कॉल केला. आता अनंतला राग आला आणि त्याने रागात फोन उचलला. ती बोलायच्या आधीच तो जोरात ओरडला, मी काहीतरी कामात असेल म्हणून कॉल उचलत नसेल, एवढं पण कळत नाही का? आणि तो फोन ठेवून देतो. त्याचं बोलणं ऐकून राधिकाला खूप वाईट वाटतं, पण ती विचार करते, कदाचित बिझी असतील म्हणून ओरडले असतील. तिचे विचार झटकून तिने आजोबांचे रिपोर्ट्स अनंतला पाठवले आणि तिचं काम करायला लागली. काही वेळाने अनंतने मोबाईल चेक केला. त्याला अननोन नंबरवरून मेसेज आलेला. तो त्याने ओपन केला आणि वाचू लागला. त्यात आजोबांचे रिपोर्ट्स होते. राधिकाने पाठवले होते त्याला. तो डोक्याला हात लावून, शीट, तिची काही चुकी नसताना मी ओरडलं तिला. तो राधिकाला फोन करतो. राधिका आजोबांना चेक करत होती. ती न बघताच फोन उचलते. हॅलो. तिचा गोड आवाज ऐकून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. हॅलो, हां डॉक्टर राधिका बोलताय का? हो, मी डॉक्टर राधिका बोलते. तुम्ही कोण? मी डॉक्टर अनंत बोलतोय. हां सर, बोला ना. आता आजोबांची तब्येत कशी आहे? सर, आता आजोबांची तब्येत छान आहेत. मी त्यांना चेक करते. राधिका पुन्हा सगळे डिटेल्स अनंतला सांगते. सगळं ऐकून अनंत म्हणतो, आता सगळं ठीक आहे आणि काही प्रॉब्लेम आला तर मला मेसेज करा.
फोन नका करू, तो जोरात बोलून तिला सांगतो. राधिका घाबरतच हो सर म्हणते. तो काहीच बोलत नाही म्हणून राधिका त्याला गुड नाईट म्हणते, पण अनंत काहीच न बोलता फोन कट करतो. राधिकाला वेगळं वाटतं. ती मनात विचार करत म्हणते, राधिका हे अनंत असेच आहे की आता कामाचा लोड होता म्हणून एवढे चिडले असतील का, असा ती विचार करत असते. काही वेळाने अनंत एका ठिकाणी पोहोचतो, कारण मावशी तिचं सगळं सामान घेऊन घर सोडून तिथे राहायला आली होती, म्हणून अनंत तिथे मावशीला भेटायला आला होता. मावशीला अनंत आत येताना दिसला तशा मावशी त्याच्याकडे पाठ करून बसल्या. अनंत मावशीच्या समोर जाऊन उभा राहिला आणि मावशीकडे बघून म्हणाला, काय गं मावशी, अशी काही न सांगता इथे का आलीस तू? अनंत तू जा इथून, मला तुझ्याशी एक शब्द पण बोलायचे नाहीये. अगं मावशी, का अशी वागतेस तू? आणि तुला चांगलंच माहिती आहे माझं सगळं काही तूच आहे, तुझ्याशिवाय अनंत एकटा आहे आणि आता तू पण अशी तुझ्या अनंतला सोडून इथे आलीस. अनंत, मला इथे यावं लागलं तुझ्यामुळेच. तू मावशीचं काही ऐकतच नाही. मला तुझ्याबद्दल काळजी वाटते म्हणून मी तुझ्या लग्नाचा निर्णय घेतला. तुला असं एकटं नाही बघू शकत मी. आणि तुझ्या आईची पण शेवटची इच्छा हीच आहे की तू दुसरं लग्न करावं आणि आनंदाने संसार करावा. आता तू तुझ्या आईची पण इच्छा पूर्ण नाही करणार का अनंत? जशी मी तुझी काळजी घेते, पण मला वाटतं माझ्यापेक्षा तुझी काळजी घेणारी तुझ्या आयुष्यात आणावी, एवढंच मला वाटतं रे. अगं मावशी, तू बोलते ते सगळं समजतंय गं मला, पण मी लग्नाला का तयार होत नाही हे तुला माहिती आहे. माझ्या आधीच्या लग्नाबद्दल तुला सगळं काही माहिती आहे काय झालं आहे ते, म्हणून आता मला लग्न नकोसं वाटतं गं. अनंत, पण मागच्या गोष्टी विसरून पुढे जायला हवं ना. अशा मागच्या गोष्टी आठवून किती दिवस एकटा राहणार आहेस तू? आणि त्या गोष्टीला आता 3 वर्ष झालेत, म्हणून मी विचार करून हा निर्णय घेतला आहे. या 3 वर्षात तू तुझा विचार कधीच केला नाही. अनंत, एकदा स्वतःबद्दल विचार करून बघ, आधी तू कसा होता आणि आता तू कसा आहेस. घरापेक्षा तू कामाला जवळ करून घेतला आहे, सतत काम काम करत असतोस, त्याच्या व्यतिरिक्त कधी दुसरा विचार केला आहेस का तू? मावशी प्लीज, तुला सगळं माहिती असून पण तू हा निर्णय का घेतलास ते मला कळत नाही. तू माझ्या लहानपणापासून पाहत आले आहे. ज्या प्रेमाची गरज मला होती ते मला तू सोडून कोणीच दिले नाही. माझ्या जवळच्या माणसांनी तर मला दूर केले आणि माझं ज्या मुलीशी लग्न झालं होतं तिला माझ्यापेक्षा माझ्या पैशांवर प्रेम होतं. अनंत, माहिती आहे मला, पण तुझा तुझ्या मावशीवर विश्वास आहे ना? मग मावशीने जो निर्णय तुझ्यासाठी घेतला आहे त्याचा विचार कर तू एकदा. मी तुझ्यासाठी खूप प्रेमळ मुलगी शोधली आहे. ती मुलगी तुझं पूर्ण आयुष्य बदलवून टाकेल, तुला प्रेमाने जगायला शिकवेल. खूप चांगली मुलगी आहे ती. तिच्या आईबाबांच्या शब्दाच्या बाहेर नाही ती. तर तुझ्याशी लग्न झाल्यानंतर तुझा शब्द तरी कसा मोडेल ना ती? अनंत मावशीकडे पाहतो आणि म्हणतो, तुझं बोलणं झालं असेल तर घरी चल, मी तुला घ्यायला आलो आहे. मावशी तोंड फिरवून, अनंत तू माझं ऐकशील तरच मी घरी येईल आणि ऐकणार नसशील तर तू घरी जाऊ शकतोस. ए मावशी ऐक ना गं. ए अनंत तू पण मावशीचं ऐक ना. दोघे पण हट्टीपणा करत होते. अनंत वैतागून, बरं ठीक आहे, मी ऐकेल तुझं. मावशीला विश्वास बसत नव्हता. ती पुन्हा अनंतला विचारते, तू माझी मस्करी नाही ना करत आहे? नाही गं मावशी, मी खरं बोलतोय. मावशीला खूप आनंद होतो. त्या मनात म्हणतात, अनंत तुझं लग्न राधिकासोबत झालं की बघ तुझ्यात किती बदल होतील आणि तू पण राधिकावर प्रेम करायला लागशील, खात्री आहे मला.
काय विचार करते मावशी, आता येते ना घरी? हो हो, जाऊया घरी, पण त्याआधी माझ्या गुरूंना भेटून घेऊ, मग जाऊया घरी. अनंतला भेटायचं नव्हतं, पण तो मावशीसाठी गुरूंना भेटायला आला होता. त्यांना नमस्कार करतो. गुरु अनंतला आशीर्वाद देतात. आता तुझ्या आयुष्यात सगळं काही चांगलं होणार आहे. तुझं ज्या मुलीवर सोबत लग्न होणार आहे ती मुलगी तुझं पूर्ण आयुष्य बदलून टाकेल आणि तुला कदाचित माहिती नसेल, पण तू त्या मुलीला भेटला पण आणि तिच्यासोबत बोलला पण. नकळत का होईना तुझ्या चेहऱ्यावर तिचं बोलणं ऐकून स्माईल पण आली होती. अनंत एकदम आश्चर्याने गुरुजीकडे पाहत मनात विचार करत असतो, मी कधी आणि कुठे भेटला त्या मुलीला, मला तर काहीच आठवत नाही आहे आणि मला तर तिचं नाव, ती कशी दिसते हे पण माहिती नाही आणि हे गुरु काय बोलताय. त्याला हसू आलं, पण त्याने दाखवलं नाही. त्याचा गुरूंवर विश्वास नव्हता. त्याला वाटत होतं हे काहीही मनातून बोलत आहे. तो काही न बोलता पुन्हा त्यांना नमस्कार करून मावशीला घेऊन घरी जायला निघतो. कारमध्ये अनंत मावशीला म्हणतो, मावशी तू कसा विश्वास ठेवतेस ग त्या गुरुवर आणि कशावरून तो खरं बोलत असेल? असले बरेच लोक फसवतात मावशी. मावशी त्याच्याकडे रागाने पाहतात. अनंत, तुझा नसेल विश्वास पण माझा आहे हो. काही वेळाने तो मावशीला घेऊन घरी पोहोचतो. घरात येताच असतात तोच अनंतला फोन येतो आणि तो काही न बोलता हॉस्पिटलला निघून जातो. तिथे एका पेशंटची तब्येत खराब झाली होती म्हणून अनंतला अर्जंट बोलावलं होतं. अनंत त्या पेशंटला चेक करतो आणि इंजेक्शन देतो. आता पेशंटची तब्येत ठीक असते. अनंत घरी जातच असतो की त्याला राधिकाची आठवण येते आणि तो विचार करत ती ज्या हॉस्पिटलमध्ये जॉब करत असते तिथे पोहोचतो. तो गाडी गेटच्या आत नेणार तोच त्याचा लक्ष राधिकाकडे जातं. राधिका स्टॉपजवळ चालत जात होती. उशीर झाल्यामुळे तिला काहीच मिळत नव्हतं. अनंत कारमध्ये बसून राधिकाकडे पाहत असतो. खरं त्याला राग येत असतो. हिला एवढ्या रात्री जायची काही गरज आहे का? हॉस्पिटलला थांबले असते, पण तिची ड्युटी संपली असेल म्हणून जात असेल. पण अनंत, तुला काय झालाय? तू का विचार करतोय त्या डॉक्टरचा? तू तर तिला ओळखत पण नाही. आणि असल्या सुंदर मुली फक्त मुलांना पैशांसाठी त्यांच्या जाळ्यात अडकवतात आणि नंतर त्यांचे पैसे घेऊन पळून जातात. शेवटी काय, मुली सगळ्या सारखाच असतात. आणि तो रागाने गाडी चालू करतो आणि निघून जातो. राधिकाला पण ऑटो मिळाल्यामुळे ती नुकतीच रूमला पोहोचली होती. फ्रेश होऊन जेवण करते, थोडा वेळ शांत बसते आणि आता झोपायला जाणार तर मोबाईल पाहते. तिला रमा मावशींचा फोन येऊन गेला होता. फोन सायलेंट असल्यामुळे तिला समजले नाही. ती विचार करते, आता खूप उशीर झाला आहे, कदाचित मावशी झोपल्या पण असतील, उद्या बोलते मावशींसोबत. ती फोन बाजूला ठेवून बेडवर आडवी होते, पण तिला राहून राहून अनंतची आठवण येत असते, कारण तिच्या होणाऱ्या नवऱ्याची आज नकळत का होईना भेट झाली होती आणि त्या पहिल्या भेटीत अनंत तिला आवडला होता. तो होताच तेवढा हँडसम, पण तिच्या मनात विचार येऊन जातो, जेवढे हँडसम आहेत तेवढे खडूस पण आहेत वाटतं. अनंतचा विचार करत ती झोपून जाते. सकाळी लवकर उठून तिचं आवरून ती हॉस्पिटलला पोहोचली. तोच तिला मावशींचा फोन आला.
हॅलो राधिका, मावशी बोलते. हां मावशी बोला. मावशी खरं तर काल मी तुम्हाला फोन करणार होते, पण मला घरी यायला उशीर झाला, त्यामुळे नाही केला. सॉरी मावशी. राधिका तू सॉरी का बोलते, मी समजू शकते. ती मावशीसोबत बोलण्यात गुंग होती तोच अनंतची एंट्री होते. अनंत तर तिलाच पाहत असतो. सकाळी सकाळी एकदम फ्रेश दिसत होती ती आणि फोनवर बोलत असताना तिचे हलणारे गुलाबी ओठ सुंदर दिसत होते. अनंत तिच्या समोर येतो तशी ती त्याच्याकडे पाहते आणि बोलायची थांबते. कसले हँडसम दिसताय डॉक्टर अनंत. तिच्या मनात म्युझिक वाजायला लागतं. तिला काहीच कळत नाही. अनंत तिच्याकडे बघून म्हणतो, डॉक्टरांनी पेशंट सोडून फोनवर जास्त बोलू नये. तशी ती भानावर येते. अनंतचं बोलणं मावशींना पण ऐकू येतं. राधिकाला तर काय बोलावे काही कळत नाही. ती इकडे तिकडे पाहते, त्याला सॉरी म्हणते आणि पळून जाते. तिच्या वागण्याचं अनंतला हसू येतं. तो पण इकडे तिकडे पाहतो आणि त्याचं काम करायला जातो. मावशी राधिकाला म्हणतात, राधिका काय झालं? मगासपासून तू बोलत होतीस आणि आता अचानक काय झालं? बोलायची का थांबलीस? अनंत आलाय का तिकडे? मला कसा त्याचा आवाज आला म्हणून विचारलं. हो मावशी, तेच होते. मावशींना आनंद होतो. राधिका पण त्यांच्या पहिल्या भेटीबद्दल मावशींना सांगते. मावशींना अजूनच आनंद होतो. मावशी तिला म्हणतात, अगं मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तू कधी फ्री असशील मला सांग, मग मी तुला भेटायला येईल. मावशी तुम्ही मला दुपारी भेटू शकता, कारण आज मी फ्री आहे. मावशी मी तुम्हाला एक ॲड्रेस पाठवते, तिथे तुम्ही या, आपण तिथे भेटल्यानंतर बोलूया. आणि राधिका बोलून फोन ठेवते. राधिका तिचे काम दुपारपर्यंत कंप्लीट करते. काम करताना अनंतचा पण विचार करत असते. पेशंटची पण किती काळजी असते डॉक्टर अनंतला. तसे चांगले आहेत, पण राग खूप लवकर येतो वाटतं. तिच्या लक्षात येतं तिला मावशींना भेटायला जायचं आहे. ती फ्रेश होते आणि हॉस्पिटलमधून मावशींना भेटायला जाते. काही वेळाने मावशी आणि ती बरोबरच तिथे पोहोचतात. राधिका मावशींजवळ जाते, त्यांना नमस्कार करते आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस करते. मावशींना पण खूप बरं वाटतं. त्या पण राधिकाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, अशीच हसत राहत जा. चला मावशी आपण तिकडे जाऊन बसूया. आणि त्या दोघं एका बाकावर जाऊन बसतात. मावशी तुम्ही कशा आहेत? मी मस्त. राधिका तू सांग, तू कशी आहेस? मावशी मी पण मस्त. मावशी मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. मावशी तिच्याकडे पाहत, राधिका तू काय विचारणार आहे ते मला माहिती आहे, म्हणून मी तुला इथे बोलावले आहे. राधिका अनंतला खरं तर लग्न करायचं नाहीये. त्याला तर तुझं नाव, तू कशी दिसते हे पण माहिती नाहीये. तुझा फोटो त्याच्या रूममध्ये 10 दिवस झाले ठेवला आहे, पण त्याने अजून तुझा पण फोटो पाहिला नाही. असं नाही की त्याला तुझ्याशी लग्न नाही करायचं, खरं तर त्याला लग्नच करायचं नाहीये, पण मी अनंतला लग्नासाठी तयार केले आहे. आणि मावशी तिला सगळं सांगतात. मावशी म्हणजे यांना राग येतो का? ते खूप कडक आहे का? राधिका अनंत तसा नव्हता आणि आता पण नाहीये, पण त्याच्या आयुष्यात आधी असं काही घडून गेलाय म्हणून तो तसं वागतो. तसं पाहिलं गेलं तर अनंतचा स्वभाव खूप शांत, सगळ्यांशी मनमोकळेपणाने बोलणारा असा प्रेमळ अनंत होता. पण त्याला झालेल्या त्रासामुळे तो आता राग राग करत असतो. मावशी असं काय झालं होतं त्याच्यासोबत? त्यांचं लग्न मोडले होते? काय भूतकाळ असेल अनंतचा? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.